संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं उद्या बोलावली सर्वपक्षीय बैठक, तर रणनीती ठरवण्यासाठी आज इंडी आघाडीचंही विचारमंथन. चीननं पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा कठोर शब्दात केला निषेध, दहशतवादाविरोधात लढण्यासाठी क्षेत्रीय सहकार्य वाढवण्याचं केलं आवाहन. विकसित भारताचा संकल्प सिद्धीस नेण्यासाठी देशाचा तंत्रज्ञान विषयक पाया वेगानं रचला जात असल्याचं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांचं प्रतिपादन. ऑनलाईन सट्टा ॲपच्या चौकशी प्रकरणी सक्तवसुली संचालनालयानं गुगल आणि मेटा या बड्या कंपन्यांना पाठवली नोटीस. काँग्रेस भ्रष्टाचाऱ्यांना पाठीशी घालत असून जनतेला जातींमध्ये विभाजित करण्याचा प्रयत्न करत असल्याचा भाजपाचा आरोप. सहकार हा ग्रामीण व्यवस्थेचा आत्मा असून देशाच्या हिताचे असतील तेच व्यापार करार भारत करेल, केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी मांडली ठाम भूमिका. भाषेचं राजकारण करत असल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विरोधात एक याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल. कांदळवनाच्या परिसरात बेकायदेशीर भराव टाकणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे आणि संबंधित जागेवरचे भराव हटवून मूळ कांदळवनाची पुनर्स्थापना करण्याचे पर्यावरण मंत्र्यांचे आदेश. आणि लंडनच्या लॉर्ड्स मैदानावर सुरू असलेल्या महिलांच्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचे इंग्लंडसमोर विजयासाठी माफक आव्हान.